वैभव पालिवाल पाच सब्जेक्टमध्ये नागपूर विद्यापीठातून पी जी आहे. प्रदेश जनसंपर्क प्रमुख महाराष्ट्राची दिल्लीची आहे. वादळी स्वातंत्र्य संपादकाची सहसंपादक आहे. मानवाधिकार संघटनेची जनसंपर्क प्रमुख आहे. आता विषय हा असा आहे की आज सगळ्यात आधी ज्यांच्यामुळे मला आज सन्मान मिळाला असे साहित्यभूषण अण्णाभाऊ साठे यांना मी आधी विनम्र अभिवादन करते आणि माझ्याकडून मानाचा मुजरा करते. अतुल भाऊंना मी याच्यासाठी म्हटलं की थांबा, कारण की आम्ही विरोधक आहे. मी अजितदादा गटातील विदर्भ अध्यक्ष आहे, तर ते काँग्रेसमधले आहे. आणि मला जर असं वाटलं की मी त्यांचे विचार ऐकावे, पण त्यांनी माझे न विचार ऐकताच निघावे हे मला काही मान्य नव्हतं, कारण की त्यांचा माझा एक परिचय परिवाराचा पण आहे. आता कसं, आज हा कार्यक्रम राजकीय पण नाही आहे, हा आहे सामाजिक. असो, राष्ट्रवादी पण पक्ष हा जसा अतुल भाऊ बोलले की मी माझ्या पक्षाबद्दल आदर आहे, तर तसाच मला माझ्या पक्षाबद्दल पण आदर आहे. माननीय अजितदादा पवार हा फुले, शाहू, आंबेडकर यांनाच मानणारा विचारधारेचा पक्ष आहे. आणि त्या विचारधारेबद्दल आता नेहमी मी कुठे पण जाते कार्यक्रमात, नेहमी मनुवादी ब्राह्मणवादी हा विचार नेहमी येतो. पण आज तुम्हाला सांगते, माझा जन्म मारवाडी आणि ब्राह्मण कुटुंबातच झालेला आहे. माझे वडील बीजेपीचे नगरसेवक असून मी कधीच भाजपा जॉईन नाही केलेले आहे. लहानपणापासूनच माझे विचार हे कॅम्पस विद्यापीठात एज्युकेशन झाल्यामुळे माझे सगळे मित्र खोब्रागडे, लोंढे सर आणि कांबळे, जगताप असेच झाले. माझ्यासोबत एक पण शिकणारा माझा मारवाडी मित्र कधीच नव्हता. तर माझ्या जीवनात जन्म मी कोणत्या कुटुंबात घेतला तर मृत्यू कोणत्या कुटुंबात व्हायचा आणि समाजासाठी काय करायचं हे माझ्यासाठी नेहमीच एक आदर्श असायचा. माझे वडील मला नेहमीच म्हणायचे की मी भाजपाचा नगरसेवक, मारवाडी ब्राह्मणमध्ये तुझा जन्म झाला, पण माझे राजकीय गुरु कोण आहे ते अतुल भाऊंना माहीत आहे. माझे राजकीय गुरु आहे महादेवरावजी जानकर साहेब, ज्यांनी काशीरामजींनी त्यांना इंजिनिअरिंगची फीस भरली. तर माझे राजकीय गुरु रासप हा पक्ष विदर्भात आणणारी मी एकमेव मुलगी आहे. जन्म कुठं कुठे झाला? मारवाडी ब्राह्मण समाजात. मग मी मनुवादी असावी की ब्राह्मण असावी? मला प्रत्येक ठिकाणी स्टेजवर ह्या ब्राह्मण आहे, ह्या मारवाडी आहे. आता लगेच एक मुद्दा सुरू आहे, हिंदी आणि मराठी भाषा. आज मला सांगा, मी ब्राह्मण आणि मारवाडी असती तर विजयदादा डोंगरे ज्यांनी मला म्हटलं की माधुरीताई तुला कार्यक्रमाला तीन तास द्यायचे आहे, मी म्हटलं दादा मी नक्कीच येईल. मग मी आली असती का या कार्यक्रमाला? भाषावाद, राजकारण, बाबासाहेब आंबेडकर असो की अण्णाभाऊ साठे असो, शिवाजी महाराज असो, नेत्यांनी त्यांना आपल्या समाजापुरतं मर्यादित केलं आहे, आपण जनतेने नाही केलेलं आहे. जनतेसाठी सगळ्याच समाजातले नेते प्रत्येकाचे आदर करतात. मी स्वतः सांगते, काल मला एक मला एक उत्तर दिलं की मॅडम तुम्ही मारवाडी आहे, हिंदी भाषातला तुमचा मराठी सक्तीला विरोध आहे. म्हटलं मराठी सक्तीला विरोध नाही आहे, पण ज्या पद्धतीने आपण हिंदी मराठी भाषेला वाद करत आहे तर उद्या अक्षय माझ्यासोबत येणार नाही, कारण की हा मराठा आहे, मी मारवाडी आहे, त्याला मारवाडीच बोलता येत नाही, म्हणजे मी त्याच्याशी संपर्क का करू?
हा जो बा भाषावाद आहे, हा भाषावाद न करता आपण महाराष्ट्रात राहतो, अठरा पगड जातीला चालणारे शिवाजी महाराज आहे. जेव्हा आपण त्यांना आदर्श म्हणतो तर हा भाषावाद कशाला? भाषावाद न करता आपण सामावून समतेने घेऊन चालणारे हे आपलं आहे. अण्णाभाऊ साठे यांनी कधीच म्हटलं नाही की मारवाडीने त्यांची जयंती नाही करावी, कधीच म्हटलं नाही की ते मातंग समाजापुरते आहे. प्रत्येक समाजातले लोक प्रत्येकाला आदर्श आहे. अगर ते आदर्श नसते तर मी मारवाडी ब्राह्मण समाजातली मुलगी आज आलीच नसते. मला अभिमान आहे, मी नागपूर विद्यापीठ अतुल भाऊंना माहीत आहे, मी लढवले, चौदाशे मतं घेतले मी विद्यापीठात, पाच हजार फोटो फ्रेम प्रत्येक घराघरात आणि कॉलेजमध्ये मी पोहोचवलं असेल तर मी शिवाजी महाराजांना पोहोचवलं. आणि लोक मला म्हणतात की ताई तुम्ही शिवाजी महाराजाचा आदर ठेवत नाही. मी म्हणते की माझ्या जितका कोणी प्रत्येक समाजाला आदर घेऊन पोहोचतो तर कोणीच पोहोचू शकत नाही. प्रत्येक जयंती, ती बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, अण्णाभाऊ साठे जयंती असो, लोकमान्य टिळक जयंती, मी हराहरीने प्रत्येक कार्यक्रम सोडून मला आठवत नाही मी एक पण जयंती कधी महाराणा प्रतापांची केली असेल किंवा मारवाडी समाजाच्या एखाद्या नेत्याची केली असेल, कारण की माझा जन्म महाराष्ट्रात झालाय. मला अभिमान आहे महाराष्ट्रीयन लोकांचा आणि मला अभिमान आहे हिंदी भाषिक म्हणून असण्याचा, कारण की माझा जन्म असलाय म्हणून मी हिंदी भाषिकला विरोध हा मी कधी सहन करणार नाही, कारण की माझी ही वैयक्तिक भावना आहे. मला समाज पण बघायचा आहे, पण आज मला नेता कोणी बनवलाय? जानकर साहेब, जे एक धनगर समाजाचे नेते आहेत, त्यांच्यामुळे माझी ओळख आहे. आज मला विदर्भाचं अध्यक्षपद कोणी दिलंय? अजितदादा पवारमुळे दिलंय. तर ते कोणत्या समाजाचे आहे? मराठा समाज आहे. आज किशोर बिहाडे सर आणि विजयदादा डोंगरे कोणते? आदिवासी समाजाचे आहे. मला कोणी मातंग समाजाचे आहे. मला आज मंच कोणी उपलब्ध करून दिला? त्यांनी उपलब्ध करून दिला. त्याच्यामुळे आपण सर्व लोकांनी भाषावाद, जातीवाद, मनुवाद, ब्राह्मणवाद हा सगळा सोडून माझ्याकडे येणारी सुनी रामटेके आहे. आता मी काय करावं तिला म्हणू मारवाडी शिक? रामटेके आहे, माझ्या काकांचा मुलगा कुशल पालीवाला बँक केलाय, नागपूरलाच आहे. तिने रामटेके मुलांसोबतच लग्नच करायचं, आम्ही कोर्ट मॅरेज करून दिलं. लग्न पण आम्ही आमच्याच समाजाच्या रीतिरिवाज. आता तिला मारवाडी पण येत नाही, ती मराठी येते. आता आम्ही घरी वाद करायचे, आम्ही सहज स्वीकारलं. मग आपण फक्त ह्या भाषेपुरती नेत्यांनी विभाजन केलेलं आहे. प्रत्येक नेता हा आपापल्याप्रमाणे आपल्या पक्षाची बाजू मांडतो. तुम्ही आपण ह्या भाषेमध्ये वाद न अडकता एकमेकाला आपण सहकार्य करू, हीच खरी आज अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या यांनी आदरांजली राहील असं माझा आग्रहाची विनंती आहे. आणि अतुल भाऊ तर माझे खूप आयडियल आहे, प्रवक्ते आहेत, नेहमी काँग्रेसचा विचारधारा ते नेहमीच ठामपणे सांगतात, पण मला पण असं वाटलं की अतुल भाऊ तुमच्यासारखे प्रवक्ते आमच्या अजितदादा गटात पण असावे, म्हणजे आमचे पण विचार लोकांपर्यंत योग्य पोचतील. किशोर बिहाडे सर, मी तुम्हाला सांगते की मला पण अण्णाभाऊ साठे यांच्या एखाद्या समितीमध्ये किंवा सदस्य किंवा तुमच्या कमिटीमध्ये अगर मला जोडता आलं तर नक्कीच जोडा. मी पक्ष जात पलीकडची मुलगी आहे आणि मला अभिमान आहे की तुमच्यासारख्या सर्व लोकांच्या प्रेमामुळे मी आज इथपर्यंत आलेली आहे. तुमचा आशीर्वाद असो आणि पुढच्या वेळेस ज्याही जयंतीला माझ्याकडून जे सहकार्य लागेल ती मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल. आणि आपल्या समाजातले जे चांगले विद्यार्थ्यांनी प्रावीण्य केलं असेल त्याचा आपण चांगला सत्कार सोहळा विद्यार्थ्यांचा नक्कीच करू, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना पण मनोबल वाढेल. आणि आज तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. विजयदादा डोंगरे, आमचे आदरणीय झिरवड साहेब आणि तसेच मंचकावर, आणि मला तुम्ही ऐकून घेतलं इतकं बोलून माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.